तर गुड मॉर्निंग पुणे. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आळंदीमध्ये. दिवस तिसरा महाराष्ट्र दर्शनमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही आळंदीमध्ये पोहोचलेलो आहे, बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. ते हे काही जण पाठीमागं आहे, काही जण लक्ष्मीबाई, हे काही जण पुढं आणि परी मी इथं आहे. आम्हाला जायचं दर्शनाला. तर महाराष्ट्र दर्शनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. घर बसल्या तुमचं दर्शन होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणी व्हिडिओ स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी. तर आपल्याला जायचं समोरच्या बाजूला तिकडे दर्शनासाठी. तर भेटू डायरेक्ट तिथे गेल्यानंतर. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ओके. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे श्री संत महाराज संजीवनी समाधी मंदिर. हे बघा, पुण्यामध्ये जवळपास आळंदी इथे पोहोचलेलो आहे आपण. तर आपल्याला जायचं आता मंदिराच्या आतमध्ये. इथे बघू शकता तुम्ही श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. आणि इथे अशा प्रकारची थोडीफार यात्रा वगैरे, फुलांची दुकानं वगैरे आहे. तर आपल्याला जायचं आणि दर्शन तुमचं पण घडवतो मी बसल्या बसल्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डायरेक्ट भेटू आपण मध्ये गेल्यानंतर. तर चला मित्रांनो, आपल्याला जायचं आतमध्ये. बघा, बाहेरून अशा प्रकारे. तर चला, मध्ये जायचं आता. हे बघा, तर चला, तरी चालतोय. हे बघा, हे बघा, सुंदर अशा प्रकारे आतमध्ये आहे समाधी श्री संत ज्ञानेश्वर महाराज. मित्रांनो, आपण लाईनमध्ये लागलेलो आहे दर्शनासाठी. बघू शकता, नम्र भरपूर प्रमाणात गर्दी आहे. सकाळ सकाळी का होईना, 8 ते 9 वाजता. काही आपली घरची मंडळी पुढे आणि काही पाठीमागे बघू शकता तुम्ही. हे बघा, तर दर्शनासाठी बघू शकता तुम्ही गर्दी. इकडे जायचं आपण दर्शनाला. तर बघत राहा व्हिडिओ, दर्शन घडवतो मी. परी आहे का? आहे का ना? तिला काही उल्हास नाही. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं. आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. हे बघा, इथं ज्ञानेश्वर महाराज. हे बघा, इथं मुक्ताई, इथं बघू शकता आदिशक्ती मुक्ताई मुक्ताई मुक्ताताई मंदिर. हे बघा, मुक्ताताईचं दर्शन घडवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तुमचं पण दर्शन घडवतो असं अशा प्रकारे तुमचं पण. हे बघा इथं, हे बघा, इथं ज्ञानेश्वर महाराज, हे बघू शकता तुम्ही.
आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही मित्रांनो. फोटोशूट वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला जाताना. तर मित्रांनो, आपलं सगळ्यांचं दर्शन झालं. हे बघा, इथं सध्या थोडंसं नजारा बघणं चालू आहे बाजूचा मंदिराच्या. तर मित्रांनो, आपण थेट मंदिरातून निघून बाहेर आलेलो आहे. बघू शकता, इथं बाजूला आलेलो आहे. आपल्या बाजूला इंद्रायणी नदी आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपल्याला स्नान वगैरे करायचं, आता आंघोळ वगैरे करायची मस्त आणि निघायचे. बघा, हे घरची मंडळी सगळेजण इथं आता खाली उतरायले. त्याच्यामध्ये आम्ही आंघोळ वगैरे केलेलं आहे मित्रांनो, पण आता आपल्याला आहे ना फक्त हातपाय वगैरे धुवायचे आणि डोक्यावर तीर्थ वगैरे घ्यायचे आणि निघायचं पुढच्या पुढच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा सगळेजण. हाय करा ना एकदा, सबस्क्राईब करा म्हणा एकदा. तर मित्रांनो, आपलं इंद्रायणी नदीमध्ये आपण स्नान तर नाही केलं मित्रांनो, पण तीर्थ वगैरे घेतलं, हातपायावरून पाणी वगैरे घेतलं सगळ्यांनी, कारण सकाळीच सगळेजण आंघोळ करून आले होते. आता इंद्रायणी नदीच्या काठी म्हटलं फोटो वगैरे काढा आणि जा पुढच्या टूरसाठी. तर फोटो वगैरे शूट करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे जाताना. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा. ओके. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजांनी जी भिंत चालवली ती आपण आता इथं बघण्यासाठी आलेलो आहे. बघू शकताय, बघा इथं दिलेलं आहे, चित्राचं वर्णन केलेलं आहे मित्रांनो इथं. तर आतमध्ये यायची, तर आपल्याला बघायचं आता आतमध्ये. तर आतमध्ये जाऊन बघू आपण कसं आहे कसं काय नाही. तर आपल्याला बघायचं आतमध्ये. तर तुमचं दर्शन घडवतो मी, फक्त बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही ती भिंत आहे जी ज्ञानेश्वर महाराजांनी चालवली होती. हे बघा,
इकडे इकडे आतमध्ये, इकडे आतमध्ये, इकडे आतमध्ये.
हे बघा, आतमध्ये भिंत आहे ती. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे ती भिंत आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवते बघा इकडे बघा, हे ज्ञानेश्वर महाराजांची पादुका आहे मित्रांनो. इथे हे बघा, इथे आतमध्ये तुमचं दर्शन घडवत होते. बघा, जी पादुका दिसते तुम्हाला ती ती जी ज्ञानेश्वर महाराजांची पादुका आहे मित्रांनो. दर्शन वगैरे घेऊ आणि तुम्हाला ते बघा चौकोन दाखवतो चारही बाजूने. बघा, असं असं प्रकारचे बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजांनी जे रेड्या बोलवलं होतं ते इथं दिलेलं आहे. कसं आहे वगैरे काय.
10 रुपये दिला एक बरं.
हे बघा, आतमध्ये असं दिलेलं आहे.
असं इकडून चला, असं इकडून चला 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 चला.
विठ्ठल हे आहे ना.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आपल्या आपण जिथं रात्री मुक्कामाला होतो त्या ठिकाणी आपण पोहोचलेले. बघू शकता आपण सगळेजण इथं येऊन बसलेले आहे बघा. तर आता आपल्याला जायचं पुढच्या टूरसाठी, पुढच्या दर्शनाला. तर जायचं आता तिथं डायरेक्ट भेटू पुढच्या दर्शनाच्या ठिकाणी. आता सध्या गोंधळ चालू असल्यामुळे आपण व्हिडिओ इथं स्किप करू, आपण तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला जायचं आता पुढच्या दर्शनाच्या ठिकाणी आणि डायरेक्ट भेटू आपण तिथं पुढच्या दर्शनाच्या ठिकाणी. तर चला. तर मित्रांनो, आपलं पोहोचलो थेऊर गणपती येथे पोहोचलेलं आहे. आता दर्शनासाठी जायचं आपल्याला. रस्त्यामध्ये होतं. आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीपासून जेच निघलो मित्रांनो. आता रस्त्यामध्ये आल्यानंतर आपल्याला थेऊर येथे गणपतीचं दर्शन वगैरे घ्यायचं आणि जायचं समोरच्या दर्शनासाठी. काही पब्लिक पुढे चाललेली आहे, काही पब्लिक पाठीमागे आहे. जायचं थेऊरच्या दर्शनासाठी. तर घेऊ गणपतीचं दर्शन, तुमचं पण दर्शन घडवतो. डायरेक्ट जाऊ आपण गणपतीपाशी गेल्यानंतर बोल. हे बघू शकता आपण पोहोचलेलो मंदिराच्या दरवाजापाशी. तर जायचं मधी. तर चला. हे बघा मंदिराच्या आतला परिसर, सुंदर असं परिसर आहे. वरती सावलीसाठी हे तिले टाकलेलं आहे. सुंदर अशा प्रकारे सगळं काही बघू शकता तुम्ही. दर्शन वगैरे घेऊ, तुमचं पण घडवतो दर्शन, फक्त बघत राहा शेवटपर्यंत. मंदिराचा आतला परिसर बघू शकता तुम्ही. बघा हे मित्रांनो, हे जे दिसतंय तुम्हाला गणपती, हे अष्टविनायकांपैकी आहे, म्हणजे अष्टविनायक आहे आठ गणपती. त्याच्यामध्ये आपल्या तिकडचा राजूरचा गणपती आहे, हे राजूरचा गणपती. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. इथल्या गणपतीचं नाव आहे चिंतामणी चिंतामणी मित्रांनो. हे बघा, अष्टविनायकपैकी एक आहे मित्रांनो आणि एक राजूरचा पण गणपती आपला अष्टविनायकपैकी मित्रांनो. दर्शन वगैरे घेवायला जायचं आपल्याला, काही गडबड आहे थोडीशी. भेटू थोड्या वेळाने पुढच्या दर्शनाच्या ठिकाणी. ओके, तर चला. तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे पुढच्या दर्शनासाठी. आता कुठं जायचं? कुठं जायचं? चला तर आता जायचं जेजुरीला. तर आपण डायरेक्ट भेटू जेजुरीमध्ये. तर चला जेजुरी. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे जेजुरी या ठिकाणी. बघू शकता, जायचं वरती आता बायकोला घेऊन 5 पायऱ्या चढायच्या. तर चढलो, त्याचा व्हिडिओ नक्की दाखवतो तुम्हाला. आता व्हिडिओ बघा तू.
खटाला जाऊ द्या.
साडी घालायची आजच्या दिवस नादरवाणी ती दिलं सोडून ड्रेसच घालायचा.
चला चला लवकर लवकर. तर चला मित्रांनो, डायरेक्ट जायचं आपल्याला जेजुरीला. हे बघा वरती इकडे. तर जाऊ तिथं गेल्यावर बोलू, नाही तर जाऊ तिथे. तर मित्रांनो आपण फोटो वगैरे काढले, चाललेले सगळेजण वरती. हे बघा बसा, बसण्याचा एक टप्पा.
तेच भारी फोटो दिसत चांगले. तेच भारी दिसते म्हणते.
चला चला वरती. तर फायनली मित्रांनो आलेलो आहे जेजुरी. सगळेजण पायऱ्याने चालत आले. हे बघा ही आपली फॅमिली आणि सगळ्यात विशेष म्हणजे हा माणूस सुद्धा चालत आलेला आहे पायऱ्यानं. आजी सुद्धा पायऱ्याने चालत आलेले. मित्रांनो तुम्ही पण येऊ शकता. मित्रांनो हे बघा आजीचं वय जवळपास 70-80 आहे, तरी सुद्धा त्या पायऱ्याने चालत आले आहे. हे बघा आता इथं सध्या आराम चालू सगळ्यांचा. सगळेजण आपकडे पण आजी नाही आपकडे. आजी कशा चालत आल्या?
तसंच
पायऱ्या ना आल्या का?
धरा धरा धरा.
अ आजी पायऱ्या ना आल्या का गाडी ना आल्या म्हणलं?
पायऱ्या ना आल्या, गाडी ना आल्या.
कशा आल्या?
पायऱ्या.
हा पायऱ्या ना आल्या, पायऱ्या ना. हे बघा सगळेजण इथं बसलेले. हे बघा.
पोराला दिले सोडून तुम्ही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही पोहोचलेला सुंदर असा नजारा. मोठ्यानं बोल. तर चल पूर्ण व्हिडिओ दाखवता मी म्हणणार लांबूनच घेना घेना लांबून मी दिसतो का?
केला चल.
जय तर फायनली मित्रांनो दर्शन झालेलं आहे आमचं. आतमध्ये तर मोबाईल काही अलाउड नव्हता. हे बघा, हे बघा, फोटोशूट वगैरे करतो आणि निघायचं पुढं मित्रांनो. घाई गडबडीत तर काही फोटोशूट झालं नाही. फोटोशूट करायचा. परी येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो फोटोशूट करतो एकदा, सावलीमध्ये बसतो, पाय जळाले कारण ऊन आहे. बघा सुंदर असा नजारा. हे बघा खंडोबाचं मंदिर. हे बघा मित्रांनो, गर्दी राहत असते इथं भरपूर, त्याच्यामुळं आता एवढी काही गर्दी नाही आहे. त्याच्यामुळं आपलं दर्शन एकदम. आणि आजूबाजूला तुम्हाला सुंदर असा नजारा दाखवतो. हे बघा, हे बघा इकडचा नजारा.
इकडून जादा पायऱ्या आकाश बरं का, इकडून नाही ना जास्त पायऱ्या आहे आणि इकडून कमी.
हे बघा इकडचा नजारा. हे बघा मित्रांनो नजारा, सुंदर असा नजारा आहे. हे बघा फोटोशूट वगैरे करू आणि जायचं पुढं. मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. दर्शन झालं. जाता जाता एकदा हे बघा म्हाळसाई आहे इथं, खंडोबारायांची पत्नी. जायचं आता आपल्याला खाली. तर चला खाली जाऊ आता. घाई गडबडीत मित्रांनो कसं तरी दर्शन झालं तुमचं, तर काही घरून झालं नाही, तुमचं बाहेरूनच झालं मित्रांनो, कारण आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. त्याच्यामुळं दर्शन वगैरे झालं. बघा सुंदर असा नजारा बाहेरचा. हे बघा, हे बघा इथं मिठाईचे वगैरे दुकान आहे मित्रांनो. तिथं आजीबाई बसलेले आहेत. जायचं आता खाली. चला चला. तर मित्रांनो आम्ही खाली जाताना दर्शनाला म्हणलं जावा बानूच्या दर्शनाला, बानू माताचे. हे बघा इथं सुंदर असा नजारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. हे बघा इथं भेट झाली ती त्यांची, असं दाखवलेलं इथं सुंदर असं दाखवलेलं आहे बघा. आणि इकडं या बाजूला सुंदर असा नजारा आहे दाखवण्यासाठी. हे बघा इकडे जायचं आता आपल्याला दर्शनाला. तर चला वरती जाऊ. तर फायनली मित्रांनो आपण खाली आलेलो आहे पायथ्याशी. इथं बानूचं मंदिर आहे, बघू शकता हे तुम्ही. वरती आपण जे दर्शन घेतलं मित्रांनो तिथं महाराष्ट्राचं मंदिर होतं आणि हे बानूआईचं मंदिर आहे बघा आतमध्ये. तर मोबाईल जर आळावर असला तर तुम्हाला नक्की दर्शन करून देतो. हे बघा मोबाईल.
तुला पाय पडू, मी पाय पडणार आहे.
तर चला दर्शनाला. परी बानूआईच्या दर्शनाला चाल. हे बघा बानूआईची मित्रांनो, हे बघा बानूआई. तर चला भेटू बाहेर. तर चला मित्रांनो, बानूचं दर्शन झालेलं आहे. आता जायचं आपल्याला वरती परत आणि जाऊ डायरेक्ट. आता निघायचं पुढं पुढच्या टूरसाठी. तर डायरेक्ट भेटू खाली जाताना. तर मित्रांनो थोडंसं रस्त्यामध्ये जाताना हे बघा सुंदर असा नजारा. हे बघा तुम्हाला दाखवतो नजारा. हे बघा फुलाची झाडं वगैरे, त्यानंतर तिथं गाय वगैरे, तिथं जाऊ आपण डायरेक्ट. तर चला तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे. हे बघा सुंदर असा नजारा आहे बघा. फुलाची झाडं वगैरे. हे बघा इथं बाळू मामा मित्रांनो. हे बघा इथं गाय वगैरे दिलेली. हे बघा मेंढ्या चारताना बाळू मामा. तर जायचं मित्रांनो खाली आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला आता खाली गेल्यानंतर, कारण आता लय दमलेलो मित्रांनो. हे बघा तर चला डायरेक्ट खाली. तर मित्रांनो मग अशी मंदिर काही चांगलं दाखवणं झालं नाही, आता तुम्हाला दाखवतो मंदिरातला परिसर. हे बघा सुंदर असा परिसर आहे. हे बघा, हे बघा आपली फॅमिली. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. तर चला जायचं आता घरी. चला खाली जाताना भेटू तुम्हाला. तर मित्रांनो आपण जेजुरी निघून मोरगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं अष्टविनायकपैकी एक गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो, मयुरेश्वर.
मयुरेश्वर गणपतीचं नाव आहे मित्रांनो इथं. तर आपल्याला जायचं दर्शनाला, दर्शन वगैरे घेऊ आणि तुमचं पण दर्शन घडवतो मी कसं काय कसं काय नाही. तुम्ही दर्शन घ्या मित्रांनो, फक्त व्हिडिओ कोणी स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि चला तुम्हाला दाखवतो कसं काय कसं काय नाही. तर चला डायरेक्ट गणपती पैशी. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे मयुरेश्वर मंदिरात, मोरगाव या ठिकाणी पोहोचलेलो बघू शकता आपण. आता गणपतीच्या दर्शनासाठी जायचं आपल्याला आतमध्ये आता. तर चला मध्ये जाऊ. बघा मित्रांनो, आतून अशा प्रकारचं हे मंदिर आणि ह्या बाजूला पण हे बघा सुंदर असे. तर मित्रांनो आपण आलेलो आहे मंदिराच्या आतमध्ये. हे बघा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. हे बघा. तर मित्रांनो दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो बघू शकता. आणि ह्या बाजूला आता बघायचं आपल्याला, हे बघा ह्या बाजूला अष्टविनायकपैकी एक आहे मित्रांनो. तर इथं काय करायचं चालू आहे बघू शकता तुम्ही, पैसे चिटकवणं चालू आहे.
मला
पैसे चिटकवलेलं चांगलं असतं मित्रांनो इथे. हे बघा.
पडले बाई. चिवटे काय
तर आमचा व्हिडिओ वहिनी
पैसे.
आम्ही दोघं दिसतो.
तुमच्या नाही चिपकला तर आमच्या सारख्याला चिपकून मग द्या.
तसंच होतं मग काय त्या टायमिंग पाच वेळ चिटपायला पाहिजे ते.
आम्हाला दाखवा. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं आपलं, आता निघायचं आता आपल्याला आपल्या घरी. हे बघा घरी म्हणजे पुढच्या टूरसाठी जायचं, पंढरपूरला जायचं आता आपल्याला मित्रांनो. तर हे बघा असे, हे बघा,
उंदीर मामा दाखव, उंदीर मामा, उंदीर मामा दाखव इथं, उंदीर मामा इथं, हे इथं उंदीर मामा इथं.
हे बघा, ठीक. हे बघा मित्रांनो उंदीर मामा पण आहे इथं. हे बघ, हे बघा मित्रांनो इथून दर्शन घडवतो तुमचं. हे बघा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच एंड करू आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत इथं बघतो आम्ही काहीतरी आणि करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत बाय.